आणि आताची मोठी बातमी येते व्हॅटिकन सिटीतनं. पोप फ्रान्सिस यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. नुकतेच ते एका आजारातनं बरे झालेले होते आणि त्यानंतरचा त्यांचा एक फोटोही प्रसिद्ध झालेला होता. मात्र अखेर वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. व्हॅटिकन सिटी या ठिकाणी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. पोप फ्रान्सिस यांचं निधन झालंय आणि त्यामुळे अर्थातच सर्व ख्रिश्चन बांधवांवरती एक शोककळा पसरलेली आहे. व्हॅटिकन सिटीमधनं अनेक महत्त्वाचे संदेश देण्याचं काम ते सातत्यानं करत आलेले आहेत. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी मात्र त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. व्हॅटिकन सिटीमध्ये पोप फ्रान्सिस यांचं निधन झालेलं आहे. पोप फ्रान्सिस हे अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते आणि त्यांनी जगाला वारंवार महत्त्वाचा अशा स्वरूपाचा संदेशही दिलेला आहे. नुकतेच ते एका आजारातनं बरे झालेले होते. काही दिवस, काही महिने जवळपास ते आजारी होते आणि त्यानंतर मात्र आपण बघतोय एक पवित्र असा हा ईस्टर महिन्याचा काळ सुरू आहे आणि त्यातच त्यांचं निधन झालेलं आहे. नुकतीच रविवारी एक महत्त्वाची भेट झालेली होती. अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी वेन्स आणि पोप फ्रान्सिस यांची भेट झालेली होती. ईस्टरच्या निमित्तानं ही भेट होती आणि त्यानंतर आपण बघतोय त्यांचं निधन झाल्याची बातमी समोर येते.